Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अनामिकाचा भाऊ भेटण्यासाठी घरी आलेला असतो तेव्हा तो सोहमचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण सोहमला नुकताच खूप मोठा प्रोजेक्ट मिळालेला असतो. आता सोहम बोलत बोलत असताना म्हणतो की ती मला नेहमी सांगायची, घरी बसून राहू नको, तुझ्याकडे स्किल आहे, तू खूप छान पेंटर होशील, एक दिवस वर्ल्ड रेकॉर्ड करशील तू, असं म्हणत तिने नेहमी मला मोटिवेट केलं आणि माझ्या या सर्व विजयाचं श्रेय जे आहे ते मी काजलला देतो. असं म्हटल्याबरोबर आता अनामिका खूप रागाला जाते आणि अनामिका म्हणते, काय मूर्ख आहे हा, स्वतःच्या हातानेच कुऱ्हाड मारून घेतले अक्षरशः याने. अनामिका अनामिकाला हेच हवं असतं. सोहम पुन्हा त्याला क्लिक होता आणि तो म्हणतो, माझ्या विजयाचं सर्व श्रेय काजलला नाही, अरे मी अनामिका म्हणणार होतो, हां अनामिकालाच. आता अनामिकाच्या भावाला सर्व काही समजलेलं असतं. तो म्हणतो, आत्ता तर तू काजल म्हणाला ना, काय चाललंय हे, असं म्हणत आता अनामिका खूप रागवलेली असते आणि तिथून रागाने निघून जाते तिच्या रूममध्ये. तेव्हा सोहम फक्त बघत राहतो. रजनी म्हणते, अरे तुझी बायको रुसून गेली ना, जा तिच्या मागे, काय झालंय तिला बघ. आता अनामिका मुद्दामच सर्व काही नाटक करते आणि खोलीचं दार बंद करून हसत बसते. सोहम बिचारा तिला समजवण्यासाठी रूममध्ये येतो. अगं अनामिका समजून घे ना, मला तसं म्हणायचं नव्हतं, दार उघड, दार उघड. परंतु अनामिका मस्तपैकी आतमधून दार बंद करून बेडवरती छान अशी बसलेली असते. घरातील सर्वांना टेन्शन येतं, आता ही मुलगी काय करणार आहे. तिने सर्वजण येत आहेत हे पाहून फासे का फंदा ओढणीने तिने फास घेण्यासाठी ती ॲक्टिव्हिटी तिने केलेली असते आणि ती पाहत राहते. आता सर्वजण दार तोडून आतमध्ये येतात क्षणी फॅनवरती ती लटकण्याचा प्रयत्न करत असते.